हॅलो मित्रांनो, माझं नाव आयशा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपला पहिला प्रश्न म्हणजे इस्लाममध्ये हिंसा आहे काय? नंतर आपण बघूया की हे जिहाद म्हणजे नेमकं काय आणि तो हिंसेशी जोडलेला आहे का? त्यानंतर आपल्याला लव जिहाद, शरबत जिहाद, थुंक जिहाद हे जे शब्द वारंवार ऐकायला मिळतात ना, ते इस्लाममधून आलेले आहेत का की मग बाहेरून लावलेले आहेत, हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मग कुराणमध्ये मुस्लिमांना युद्धाचा आदेश खरंच दिला आहे का, हा विषयसुद्धा आपण बघूया. आणि मग शेवटी इस्लामोफोबिया खरंच आहे का, आणि जर आहे तर तो का पसरतो आणि त्यातून कुणाकुणाचा फायदा होतो आणि सामान्य लोकांवर त्याचा काय परिणाम होतो, हे सगळं आज आपण एकत्र समजून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, आज बातम्यांमध्ये, सोशल मीडियावर किंवा चर्चांमध्ये जिहाद हा शब्द ऐकला की लगेच लोक घाबरतात. पण खरं सांगायचं तर ना, आपल्याला सगळ्यात आधी एक साधा प्रश्न विचारायला हवा की जिहाद म्हणजे नक्की काय? तर मित्रांनो, जिहाद हा एक अरबी शब्द आहे आणि त्याचा मूळ अर्थ होतो प्रयत्न करणं, संघर्ष करणं किंवा स्वतःला चांगलं बनवण्यासाठी सतत मेहनत करत राहणं. तर जिहाद म्हणजे लगेच काहीतरी शस्त्र उचलणं किंवा विनाकारण लोकांना जाऊन इजा करणं असा अर्थ इस्लाममध्ये कुठेही नाही. खरं तर इस्लामनुसार सगळ्यात मोठा जिहाद हा बाहेरचा नसतोच, तो आतला आहे. जसे की स्वतःच्या वाईट सवयींविरुद्ध लढणं, रागावर नियंत्रण ठेवणं, कुणावरही अन्याय न करणं. हे सगळं ऐकायला आपल्याला खूप सोपं वाटतं, पण रोजच्या आयुष्यात करायला मात्र अवघड असतं. आणि म्हणूनच इस्लाममध्ये हाच सगळ्यात मोठा जिहाद मानला जातो. पण बघा ना, आज काय होतंय, या शब्दाचा अर्थ बदलून तो लोकांना घाबरवण्यासाठी वापरला जातो. जसे की आता लव जिहादबद्दलच बोलूया. खरं सांगायचं तर हा शब्द इस्लाममध्ये कुठेही नाही. तुम्हाला तो कुराणमध्ये मिळणार नाही, इस्लामच्या शिकवणीतही नाही आणि मुस्लिम कायद्यात सुद्धा नाही. तर मित्रांनो, जर दोन प्रौढ व्यक्तींनी एकमेकांवर प्रेम केलं असेल आणि त्यानंतर जर त्यांनी लग्न केलं असेल तर हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असतो. आता प्रेम झालं म्हणजे लगेच काही मोठं कटकारस्थान सुरू झालं असं तर होत नाही. पण तरीही जर कुठे फसवणूक झाली असेल किंवा कुणाला जबरदस्ती केल्या गेली असेल किंवा गुन्हा झाला असेल तर तो त्या व्यक्तीचा गुन्हा असतो, धर्माचा नाही. इस्लाम तर जबरदस्तीने धर्म बदलायला सुद्धा परवानगी देत नाही, कारण विश्वास हा मनातून येतो, तो दबावातून तयार केलाच जाऊ शकत नाही, हे कुराण स्पष्टपणे सांगतं. म्हणून लव जिहाद तर अजिबात धार्मिक शब्द नाहीये, तो राजकीय आणि भावनिक प्रचाराचा भाग नक्कीच आहे.
आता शरबत जिहाद, फळ जिहाद, थुंक जिहाद अशा शब्दांकडे पाहिलं की प्रश्नच पडतो की आपण खरंच विचार तरी करतोय काय? कारण व्यवसाय करणं किंवा एखाद्याने दुकान चालवणं, अन्न विकणं ही सगळी सामान्य मानवी कामं आहेत. आणि जर एखाद्या व्यक्तीने काही चुकीचं केलंच असेल तर त्यासाठी कायदे तर आहेत, पण एखाद्या व्यक्तीच्या चुकीसाठी संपूर्ण समुदायावर संशय घेणं हे योग्य आहे का? म्हणून मित्रांनो, आज जे वेगवेगळे जिहाद तयार केले जातात ते इस्लाममधून आलेले नाहीच, ते इस्लामवर लादलेले आरोप आहेत. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुराणमध्ये मुस्लिमांना युद्धाचा आदेश दिला आहे का? तर बघा मित्रांनो, कुराण कुठेही असं सांगत नाही की प्रत्येक मुस्लिमाने युद्ध करायलाच हवं. युद्धाची परवानगी फक्त अत्यंत टोकाच्या परिस्थितीत दिली गेली आहे, ती सुद्धा स्वसंरक्षणासाठी, आणि त्यातही काही कडक नियम आहेत. जेव्हा एखाद्यावर अत्याचार होतो, लोकांना जबरन त्यांच्या घरातून हाकललं जातं किंवा त्यांचा जगण्याचा मूलभूत हक्क हिरावला जातो, अशा वेळेस ही परवानगी दिली आहे. आणि तरीही कुराण स्पष्ट सांगतो की बघा, युद्धात सुद्धा तुम्ही निरपराध लोकांना इजा करू शकत नाही. स्त्रिया, मुले, वृद्ध, आजारी लोक यांना हात लावता येत नाही, शेती नष्ट करता येत नाही, पाणीसुद्धा दूषित करता येत नाही, मंदिर, मस्जिद, चर्च यांना इजा करण्यास परवानगी नाही. म्हणजे युद्धात सुद्धा नैतिक मर्यादा पाळायला सांगितल्या गेल्या आहेत. त्यानंतर आपण बघतो की अनेक वेळा असं म्हटलं जातं की हे मुस्लिम लोकांना खूप कट्टर असतात. ते रोज 5 वेळा नमाज करतात, उपासना करतात, कडक धार्मिक नियमसुद्धा पाळतात. पण जर कुराणमध्ये सर्वसाधारण युद्धाचा आदेश दिलाच असता तर रोज 5 वेळाच नमाज करणारे कोट्यवधी मुस्लिम युद्ध का करत नाही? कारण नमाज ही रोजची गोष्ट आहे आणि युद्ध हा अपवाद आहे, एक शेवटचा उपाय आहे. म्हणजेच युद्ध इस्लामचा हेतू नाहीच. आणि जेव्हा काही गट हिंसा करतात तेव्हा ते कुराणचे नियम स्पष्टपणे मोडतात. ते इस्लामचं प्रतिनिधित्व अजिबात करत नाही. तसेही हिंसक लोक तर प्रत्येक समाजात असतातच, पण त्यावरून आपण संपूर्ण समाजाला कधीच दोष देत नाही. आणि आज मग हा इस्लामोफोबिया का वाढतो हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण बघा, भीती आपोआप निर्माण होत नाही, ती मुद्दाम तयार करावी लागते. कारण भीतीमुळे राजकारण सोपं होतं, भीतीमुळे शस्त्र विकली जातात, भीतीमुळे माध्यमांना TRP मिळते. आणि जेव्हा लोक घाबरतात ना, तेव्हा ते प्रश्न विचारणं बंद करतात. भीतीमुळे लोक भावनेतून मतदान करतात आणि हे काही नेत्यांसाठी खूप सोयीचं ठरतं आणि ह्यातूनच मोठा फायदा होतो हत्यार उद्योगाला.
जर जग शांत असेल तर बंदुका, बॉम्ब्स, लढाऊ विमाने कोण खरेदी करणार? म्हणूनच शस्त्र उद्योगाला नेहमी एक शत्रू लागतो. तो शत्रू खरा असायलाच हवं असं नाही, तो जर दाखवल्यासुद्धा गेला तरी चालतो. आणि मग अब्जावधी डॉलर्स शस्त्रांवर खर्च होतात. यातून मग खाजगी कंपन्यांना ऑर्डर्स मिळतात, त्यांचे कारखाने चालतात, मग शेअर्स वाढतात आणि अशाच पद्धतीने युद्धाची भीती अर्थव्यवस्थेचा मूळ भाग बनते आणि यालाच आपण मग वॉर इकॉनॉमी म्हणतो. त्यानंतर फायदा होतो अनेक माध्यमांना. बिनधास्त भीती विकली जाते, धडकी भरवणारे हेडलाईन्स, तेच तेच चेहरे, तेच तेच शब्द, हे सगळं काही व्ह्यूज आणि जाहिराती वाढवतं. आणि बघा, मग लोकांचं शांत आणि जे वास्तव जीवन आहे ते कधीच बातमी बनत नाही, पण भीती नक्कीच बनते. यातून मग बेरोजगारी, महागाई, आरोग्य, शिक्षण, असमानता यासारखे जे मूळ प्रश्न आहेत ना, ते बाजूलाच राहतात. आणि जेव्हा बाहेरील धोका लोकांना दाखवला जातो तेव्हा लोकांचं लक्ष तिकडेच वळतं. पण बघा मित्रांनो, या सगळ्यात मोठं नुकसान होतं आपल्यासारख्या सामान्य जनतेचं. नोकरी, शिक्षण, प्रवास सगळीकडे आपल्याला अडथळे येतात. भीतीच्या वातावरणात सगळ्यांचं स्वातंत्र्य कमी होतं. म्हणूनच इस्लामोफोबिया म्हणजे फक्त मुस्लिमांविरोधात द्वेष नाही, तो एक राजकीय आणि आर्थिक साधन आहे. हाच इस्लामोफोबिया शस्त्र विकतो, तो अर्थव्यवस्था फिरवतो, तो सत्ता मजबूत करतो आणि तोच वर्चस्व टिकवतो. जर लोकांना सांगितलं गेलं की धोका आहे, आपला शत्रू जवळ आहे, आपली संस्कृती धोक्यात आहे, तर लोक करात झालेली वाढसुद्धा स्वीकारतात, कठोर कायदेसुद्धा मान्य करतात आणि मग निगराणी पण सहन करतात. कारण भीतीमुळे लोक विचार करतच नाहीत, ते फक्त सुरक्षितता शोधतात. म्हणून आपल्याला नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा शत्रू तयार करावा लागतो ना, तेव्हा शांती कधीच ध्येय नसते. तर मित्रांनो, जर खरंच सुरक्षितता हा उद्देश असता तर लोकांमध्ये संवाद वाढवला गेला असता, लोकांना शिक्षण दिल्या गेलं असतं, समज वाढवली गेली असती. पण आपल्याला असं काहीच दिसत नाही. बहुतेक मुस्लिम लोक तर हिंसेचे समर्थक नाहीच. त्यांचं रोजचं जे शांत आयुष्य आहे ते आपण बातम्यांमध्ये कधीच बघत नाही. पण वास्तव समजून घ्यायचं असेल तर आपल्याला ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, शेवटी मला हेच म्हणायचं आहे की बघा, कुराण वाचल्यावर आणि त्याची शिकवण समजून घेतल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की इस्लाम हा हिंसेचा धर्म नाही, तो माणुसकीचा मार्ग आहे. शांती, दया, न्याय हे इस्लामच्या शिकवणीचं केंद्र आहे. तिथे जीवनाला महत्त्व दिलं गेलं आहे. पण ही बाजू खूप वेळा समोर येतच नाही. म्हणूनच आज प्रेक्षकांनी चिकित्सक विचार करणं खूप गरजेचं आहे. वेगवेगळे दृष्टिकोन पाहणं, संदर्भ समजून घेणं, प्रश्न विचारणं हेच आपल्याला वास्तवाजवळ नेतं.
आणि शेवटी आपण सगळ्यांनी स्वतःलाच एक प्रश्न विचारायला हवा की आपण जे पाहतोय ते खरंच सत्य आहे का, की आपल्याला दाखवलेलं सत्य आपण विचार न करता स्वीकारतोय? तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं मत बदलेल असं नाही किंवा प्रश्न मिटतील असे सुद्धा नाही, पण कदाचित तुम्हा सर्वांना विचार करायला एक छोटा क्षण मिळेल आणि तो क्षण खूप महत्त्वाचा असतो. कारण जेव्हा आपण कुठेतरी थांबतो, ऐकतो, शांतपणे समजून घेतो, तेव्हाच आपली भीती कमी होते आणि माणुसकीसुद्धा पुढे येते. तर चला मित्रांनो, आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.